खरं बघितलं तर आपण आता विधानसभेची निवडणुका चालू होणारच आहेत. आता काही दिवसात आचारसंहिता लागेल. हे लागत असताना आपण आत्तापर्यंत एक अनुभव घेतलेला आहे की जे प्रस्थापित राजकारणी आहेत हेच पुन्हा पुन्हा निवडणुकीला उभा टाकतात, त्यांच्या पैशाच्या जोरावरती निवडून येतात. परंतु जे खरे प्रश्न आहेत युवकांचे, गोरगरीब जनतेचे, ह्या प्रश्नावर आत्तापर्यंत कोणत्याही राजकीय पक्षानं पूर्ण लक्ष देऊन मार्ग काढायचा प्रयत्न केलेला नाही. हे विषय कसे प्रलंबित राहतील ह्याच्यासाठीच प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं हे माझा आत्तापर्यंतच्या आयुष्याचा विचार करून मी विधानसभेला अपक्ष म्हणून उभा टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. जनतेला माझं एकच आव्हान आहे की कोणत्याही राजकीय पक्षाच्या आमिषाला बळी न पडता आपण आपलं मन ईश्वराला ग्वाही ठेवून आपल्याला खरोखर मी जर योग्य वाटत असेल तर आपण मला मतदान करावं आणि तुमची सेवा करण्याची संधी मला जनतेने द्यावी, अशी मी जनतेला हात जोडून नम्र विनंती करतो.